नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रमैत्रिणींनो, या पंक्तीद्वारे आपल्याला असा बोध होतो की गुरु हाच ब्रह्मा आहे, गुरु हाच विष्णू आहे, गुरु हाच महेश्वर आहे, म्हणजेच गुरु साक्षात परब्रह्म आहे. आणि त्यामुळेच गुरुला जो मनोभावे शरण जातो, त्यांची सेवा करतो, त्याचे जीवन धन्य होते. त्याच्या जीवनात अप्राप्य असे काही राहतच नाही. पण अशा गुरुभक्तीसाठी लागते कठोर परिश्रम करण्याची जिद्द, असीम धैर्य धरण्याची क्षमता आणि गुरुप्रती अतूट निष्ठा. श्री गुरुचरित्राच्या मालिकेतील आजच्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण अशाच एका शिष्याची गुरुभक्ती, गुरुनिष्ठा पाहणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, या अध्यायाच्या श्रवणाने, पठणाने सद्गुरुप्राप्ती होऊन गुरुभक्ती दृढ होते. तेव्हा गुरुचरित्राच्या मराठी अनुवादातील या अध्यायांचा लाभ घेण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन सुद्धा प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तसेच आपल्यासोबत इतरांनाही गुरुकृपेचा लाभ व्हावा यासाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर सुरुवात करूया श्री गुरुचरित्राच्या मालिकेतील दुसऱ्या अध्यायास, दीपकाची गुरुनिष्ठा. श्री गुरुदेव दत्त. पूर्वी गोदावरीच्या तीरावर अंगिरस ऋषींचा आश्रम होता. तेथे वशिष्ठादी अनेक महर्षी तप करीत असत. त्यामध्ये पैलमुनींचा पुत्र वेदधर्म नावाचा एक विप्र होता. त्याला अनेक शिष्य होते. त्यांपैकी दीपक नावाचा एक शिष्य होता. तो शिष्य मोठा गुरुभक्त होता. शास्त्रे व पुराणे यांच्या अभ्यासात गुरुसेवा करीत असतानाच तो प्रवीण झाला. एके दिवशी वेदधर्माने आपल्या सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि म्हणाला, शिष्यांनो, माझे एक पूर्वजन्मी केलेले कर्म आहे. मी सहस्त्रावधी जन्मात महापाप केलेले आहे. अनुष्ठान केल्याने त्यातील पुष्कळसे पाप धुवून गेले आहे, परंतु त्यांपैकी काही अजून उरले आहे. ते माझे मलाच भोगायला लागणार आहे. त्याशिवाय ते संपणार नाही. मी जर तपसामर्थ्याने त्या पापाची उपेक्षा केली तर ते माझ्या मोक्षाच्या आड येते. तेव्हा ते मी देहाने भोगल्याशिवाय त्याचा निरास होणार नाही. त्या पापाची निष्कृती होण्यासाठी मी वाराणसीला जाणार आहे. तेथे गेल्यास पापाचे शीघ्रक्षालन होईल असे शास्त्रात सांगितले आहे. त्यावेळी माझा सांभाळ करायला व शुश्रूषा करायला तुम्हापैकी कोण तयार आहे त्याने ही जबाबदारी स्वीकारावी. त्या शिष्यांतून दीपक लगेच पुढे आला आणि गुरूंना म्हणाला, स्वामी, मला आज्ञा करावी. मी आपली कशी सेवा करावी ते मला निसंकोचपणे सांगावे. काया वाचा मने मी आपली मनापासून सेवा करून आपणाला या व्याधीतून मुक्त करण्यास मदत करू इच्छितो.
मी स्वतः आपले भोग स्वीकारायला तयार आहे, तरी कृपया आपली सेवा करण्याची संधी द्यावी. दीपकाचे वचन ऐकून वेदधर्म दीपकाला म्हणाले, दीपका, माझे भोग मलाच भोगावे लागतील, ते मुलाला किंवा शिष्याला घेता येत नाहीत. मी केलेल्या पापामुळे यापुढे एकवीस वर्षे मी कुष्ठाने अंग झडलेला आंधळा पांगळा असा होईन. हे सर्व शरीराचे भोग मी एकवीस वर्ष भोगल्याशिवाय नष्ट होणार नाहीत. तेव्हा त्या सर्व काळामध्ये तुला माझी सेवा करण्याची इच्छा असेल तर तू मला काशीला घेऊन चल. तुझ्यामुळे हे शिष्योत्तमा मी शाश्वत पदास पोचू शकेन. काशीस मणिकर्णिकेच्या उत्तरेस कंबळेश्वर तीर्थाजवळ ते गुरु शिष्य राहिले. तेथे वेदधर्मास कुष्ठरोग झाला. गुरुला दिलेल्या वचनाप्रमाणे दीपकाने गुरुची अत्यंत मनोभावे सेवा केली. गलितगात्र व चिडखोर झालेला गुरुच्या सर्व लहरी व केलेला छळ त्या शिष्योत्तमाने आनंदाने सोसून त्याची सेवा केली. दीपकाची गुरुसेवा पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. तुला वरदान देऊन मी तुझ्या गुरुची व्याधी नष्ट करतो असे भगवान शंकर दीपकाला म्हणाले. परंतु गुरुची आज्ञा नसल्यामुळे दीपकाने वरदान घेण्याचे नाकारले. भगवान शंकरांना त्याची गुरुभक्ती पाहून नवल वाटले. त्यांनी श्री विष्णूंना दीपकाच्या गुरुभक्तीची सर्व कथा सांगितली. त्याची गुरुभक्ती पाहून साक्षात विष्णू समाधान पावले. दीपकासमोर प्रकट होऊन त्यांनी दीपकाला वर मागण्यास सांगितले. दीपकाने अधिक गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य व ज्ञान द्यावे म्हणजे मला गुरुची सेवा अधिक चांगली करता येईल असा वर मागितला. श्री विष्णू दीपकाला तसा वर देऊन अंतर्धान पावले. नंतर दीपक गुरुजवळ गेला. तेव्हा गुरूंनी त्याला विचारले, भगवान विष्णूंनी तुला काय वरदान दिले ते मला सांगावे. दीपकाने घडलेला सर्व वृत्तांत आणि त्याला मिळालेल्या वरदानाची सर्व हकीकत सांगितली. वेदधर्म आपला शिष्य दीपकाची गुरुनिष्ठा पाहून संतुष्ट झाले. त्यांनी दीपकाला, तू दीर्घायुषी होऊन तुला वाचा सिद्धी प्राप्त होईल व यापुढे तू काशीपूरला निवास करशील असा आशीर्वाद दिला. याप्रमाणे वेदधर्म शिष्याला प्रसन्न झाला व त्या क्षणी त्याचा देह व्याधीमुक्त झाला. तर मित्रमैत्रिणींनो, श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील हा दुसरा अध्याय येथे पूर्ण होतोय. पुन्हा भेटू आपण गुरुवारी श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादातील तिसऱ्या अध्यायासह. श्री गुरुदेव दत्त.